पिंपरी चिंचवड महापालिकेचं सहा हजार दोनशे छप्पन कोटीचं अर्थसंकल्प सादर झालं. या अर्थसंकल्पात स्वतःच्या विधानसभेला झुकतं माप मिळावं यासाठी भाजपच्या चारही आमदारांनी आयुक्त शेखर सिंह यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता. प्रत्यक्षात आयुक्तांनी कोणतीही करवाढ नसलेला आणि गेल्या वर्षापेक्षा चारशे पंधरा कोटीची वाढ करत अर्थसंकल्प सादर केला. अपेक्षेनुसार भोसरी विधानसभेत अधिकचा निधी दिल्याचं प्रकर्षाने दिसून आलं. मात्र शहराच्या विकासाची गरज पाहून निधीची तरतूद करण्यात आल्याचं स्पष्टीकरण आयुक्त सिंह यांनी दिलं. मात्र या निमित्ताने भोसरीच्या तुलनेत चिंचवड आणि पिंपरीला निधी कमी मिळाल्याचं स्पष्ट झालं.
आज रोजी जे आपण दोन हजार पंचवीस सव्वीसचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकाचे बजेट जे आज अप्रुव्हलसाठी महानगरपालिका सभा आणि स्थायी समितीच्या मार्फत जे अप्रुव्हल देण्यात आलंय, त्याच्यामध्ये पुढच्या वर्षी महानगरपालिकाच्या स्वतःच्या अंदाजपत्रक सहा हजार दोनशे छप्पन कोटीचा आणि त्याच्यामध्ये युटीएफ निधी, फायर निधी, केंद्र शासनाची निधी, ओपनिंग क्लोजिंग बॅलन्स सगळं मिळून त्याच्यामध्ये जवळपास नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर कोटी असा बजेट आज रोजी प्रेझेंट करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे आपला स्थापत्यविषय योजना आहे त्याच्यासाठी सातशे छप्पन कोटी, शहरी गरीब योजनासाठी जवळपास अठराशे अठ्ठावन्न कोटी, जेंडर बजेट त्र्याऐंशी कोटी, दिव्यांग कल्याणकारी बासष्ट कोटी, पाणी पुरवठ्यासाठीच्या तीनशे कोटी, पी एम पी एम एल करिता संचालन तूट प्लस नवीन बसेस त्याच्यासाठी चारशे सतरा कोटी, भूसंपादनाची काही निधी आणि तसंच अमृत योजनाच्यासाठीचे काही निधी घेण्यात आलेली आहे. याच्यामध्ये कोणता करमध्ये नवीन कर वाढ आपण तशी काय प्रपोज केली नाही. मागच्या वर्षी पण आपण स्टँड आपला क्लिअर केला होता. ड्रोनचा आपण सर्वे सुरुवात मागच्या बजेटमध्ये संकल्पना मांडली होती. यावर्षी ड्रोनचे सर्वेचे मुळे जवळपास अडीच लाख नवीन प्रॉपर्टीज आपण शोधली आहे, ज्याच्यामुळे आपली चालू मागणी जवळपास साडेतीनशे कोटीने वाढली आहे आणि त्याचे एरिया जवळपास साडेआठशे कोटीने वाढती. ओव्हरऑल सिटीचा विचार करताना वेगवेगळे एरियाजचे डेव्हलपमेंट नीड्स वेगळी असतात, वेगवेगळे एरियाजचा डेव्हलपमेंट कर वेगळा असतात आणि वेगवेगळ्या एरियाजमध्ये डीपीचे रिझर्वेशनचा, रोडचे रिझर्वेशनचा, डेव्हलपमेंटचा पर्सेंटेज वेगळा असतो. त्याचा विचार करून, नवीन डेव्हलपिंग एरियाचा विचार करून, पॉप्युलेशन ग्रोथचा विचार करून, ट्रॅफिक कंजेशनचा विचार करून, सगळ्याचा विचार करून आपण त्याच्यामध्ये समावेश ओव्हरऑल सिटीच्या सर्व एरियासाठी घेण्यात आलेला आहे.